सर्व महाराष्ट्रातील महानगरपालिकापैकी पुणे महानगरपालिका दिव्यांगासाठी ही खूप चांगली काम करत आहे. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पुणे महानगरपालिका यामधील दिव्यांगासाठी कोणकोणत्या योजना आहे त्याच आपण आज बघणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, दिव्यांग कल्याण योजना. पुणे महानगरपालिकेने राबवलेल्या दिव्यांग कल्याणकारी योजनेची माहिती खालीलप्रमाणे दिलेली आहे. एक नंबरचा दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य योजना आहे. पुणे मनपा हद्दीतील दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगार करण्यासाठी रक्कम 15,000 रुपये अर्थसहाय्य दिले जाते. म्हणजे आता तुम्ही बघू शकता, पुणेमध्ये जे हद्दीत येते पुण्याच्या महानगरपालिकेत, त्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी 15,000 रुपये दिले जाते. दोन नंबरचा आहे, दिव्यांग व्यक्तींना अल्पकालीन व्यवसाय प्रशिक्षण घेण्यासाठी अर्थसहाय्य योजना दिली जाते. ज्या दिव्यांग व्यक्तींना समाज विकास विभागामार्फत सुरू असलेल्या व्यवसाय प्रशिक्षण संस्थेतून प्रशिक्षण घेणे अडचणीचे असल्यास शासनमान्य अधिकृत संस्थेत प्रवेश घेतला असेल अशा संस्थेत जास्तीत जास्त रक्कम रुपये 10,000 किंवा संस्थेची प्रशिक्षणासाठी असणारे फी यापैकी जी रक्कम कमी असेल ती प्रशिक्षण खर्चापोटी देण्यात येते. म्हणजे तुम्ही बघू शकता, जो दिव्यांग आता त्याला समाज कल्याणमधून कोणत्याही संस्थेत असेल त्याला शिक्षणापोटी 10,000 रुपये दिले जाते. तीन नंबरची योजना आहे, दिव्यांग व्यक्तींना दीर्घ मुदतीचे शैक्षणिक वा तांत्रिक अभ्यासक्रमासाठी अर्थ आहे. म्हणजे तुम्हाला शिकण्यासाठी पण पैसे दिले जाते. जे दिव्यांग विद्यार्थी 10वी किंवा 12वी नंतर तांत्रिक, वैद्यक, इंजिनिअरिंग, व्यवस्थापिका, संगणकीय किंवा इतर उच्च शिक्षण किंवा विद्यापीठ मान्यता प्राप्त तांत्रिक कौशल्य प्रवेश घेतली अशा अपंग निसमर्थ विद्यार्थ्यांना त्यांचे शैक्षणिक कालावधी 20,000 रुपये अर्थसहाय्य दिले जाते. तसेच ज्या संस्थेत प्रवेश घेतले असेल ती संस्था शासनमान्य असणे बंधनकारक आहे. आता तुम्ही हे पण बघू शकता, जो पण दिव्यांग शिकत असन म्हणजे इंजिनिअरिंग, डॉक्टर, तांत्रिक, संगणकीय असं कोणतंही शिक्षण शिकत असन त्याला 20,000 रुपये ही मनपा महानगरपालिका देत आहे. पण त्यांची एक अट आहे का बी ज्या संस्थेत तुम्ही जिथे कुठे शिकत असाल ती पूर्ण सरकारी असणे बंधनकारक आहे. चार नंबरचा आहे, अंध, अपंग, निसमर्थ, विकलांग, मूकबधीर व्यक्तींना कृत्रिम अवयव घेण्यासाठी योजना. अपंग, अंध, दिव्यांग, विकलांग, मूकबधीर व तत्सम अपंग दिव्यांग व्यक्तींना आपले दैनंदिन काम करणाऱ्या उपयोगी पडणाऱ्या कृत्रिम साधनासाठी रुपये 20,000 रुपये अर्थसहाय्य देण्यात येते. ही पण पुणे महानगरपालिकेची खूप चांगली योजना आहे की जो पण दिव्यांग किंवा मूकबधीर असन, अपंग असन, अंध असन, त्यांना कोणते पण साधनं लागत असेल कृत्रिम, तर त्यांना 20,000 रुपये देण्यात येते. 5 नंबरचा आहे, महानगरपालिका क्षेत्रातील मतिमंद व्यक्तींना सांभाळ करणाऱ्या महानगरपालिका हद्दीतील नोंदणीकृत स्वयंसेवी संस्थेंना अथवा मतिमंद व्यक्तींच्या पालकांना अर्थसहाय्य देणे. महानगरपालिका परिसर वास्तव्य असलेल्या किमान 15 किलोमीटर मतिमंद व्यक्तींचा सांभाळ करण्याकरिता नोंदणीकृत स्वयंसेवी संस्थेंना प्रति मतिमंद व्यक्तीकरिता दरमहा रक्कम 2000 रुपये प्रमाणे दिली जाते. रुपये 24,000 वार्षिक अर्थसहाय्य अदा करण्यात येते. म्हणजे जो पण ज्या संस्थेमध्ये पण मतिमंद राहत असन त्यांना 2000 रुपये एका व्यक्तीमागं 2000 रुपये दिली जाते आणि वार्षिक 24,000 दिली जाते. अथवा महानगरपालिका हद्दीत वास्तव्य असणाऱ्या मतिमंद व्यक्तींच्या पालकास आपल्या पाल्यांना पालनपोषण करण्याकरिता दरमहा 2000 रुपये आणि वार्षिक 24,000 रुपये दिले जाते. जो पण महानगरपालिकेत, पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत असेल, त्याला जो मतिमंद असेल त्याच्या पालकाला 2000 रुपये दिले जाते किंवा त्याचे एकूण वार्षिक 24,000 रुपये दिले जाते. पण याच्यात पण एक अट आहे, तुम्हाला महानगरपालिकेमध्ये याची पण मतिमंद असल्याची नोंदणी करायला लागेल. 6 नंबरचा आहे मोफत बस पास. तिथे पुणेमध्ये जो पण दिव्यांग असेल, पुणे मनपा हद्दीतील राहणाऱ्या सर्व प्रकारच्या दिव्यांगांना मोफत बस पास दिली जाते सिटी बसची. 7 नंबरचा आहे दिव्यांग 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 अवयव दिव्यांग विवाहासाठी अर्थसहाय्य देणे. किमान 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व असलेल्या दिव्यांग वधू किंवा वराने दिव्यांगत्व नसलेल्या वधू किंवा वरांशी विवाह केल्यास अथवा दिव्यांग नसलेल्या वधू किंवा वराने दिव्यांग असलेल्या वधू किंवा वरांशी विवाह केल्यास किंवा दिव्यांगत्व असलेल्या दिव्यांग वधू किंवा वराने दिव्यांगत्व असलेल्या वधू किंवा वरांशी विवाह केल्यास विवाहासाठी 30,000 रुपये एकदाच अर्थसहाय्य देण्यात येते. आता तुम्ही असं समजा की एखादा दिव्यांग 40% अपंग आहे आणि त्याचं लग्न होत आहे, पण तो समोरचा व्यक्ती अपंग नाही आहे किंवा एखादी मुलगी अपंग आहे आणि मुलगा अपंग नाही आहे, तर त्यांना एकाच वेळेसनं 30,000 रुपये मनपा म्हणजे महानगरपालिका देते. 8 नंबरचा आहे दिव्यांग व्यक्तींनी स्थापित केलेल्या कला पथकास वाद्य खरेदीसाठी अर्थसहाय्य देणे. दिव्यांग व्यक्तींनी स्थापित केलेल्या कला पथकास रुपये 50,000 रुपयेपर्यंत एकदाच अर्थसहाय्य देण्यात येते. आता दिव्यांग कोणचा पण असो, त्यांच्याकडे कोणची कला पथकास असेल तर त्याला 50,000 रुपये अर्थसहाय्य देण्यात येते. 9 नंबरचा आहे दिव्यांग व्यवसाय गटांनी सुरू केलेल्या व्यवसायाची वृद्धीकरिता अर्थसहाय्य देणे. व्यवसाय वृद्धी होण्याकरिता भांडवली खर्चासाठी रक्कम 25,000 रुपयेपर्यंत अर्थसहाय्य देणे. आता कोणता पण एखादा दिव्यांगाचा गट असेल, त्यांना कोणता व्यवसाय सुरू करायचा असेल, त्यांच्यासाठी पण एक योजना आहे. तिथे पण आपल्याला 25,000 रुपये मनपा म्हणजे महानगरपालिका देते. 10 नंबरचा आहे, दृष्टीहीनासोबत मदतनीशीला PMPML तिकीटमध्ये 50% सवलत. पुणे महानगरपालिकामध्ये सिटी बसमध्ये म्हणजे PMPML बस आहे, पण तिथे कोणता पण दृष्टीहीन म्हणजे जो पण ज्याला डोळ्यांनी दिसत नाही, त्यांच्यासोबत एक व्यक्ती राहणार, त्याला पण 50% सूट आहे. 11 नंबरचा आहे, दिव्यांग व्यक्तींना वार्षिक अर्थसहाय्य देणे. आता जो पण दिव्यांग असेल त्याला वार्षिक वर्षामध्ये काही ना काही देणे, हे पण आहे. पुणे महानगरपालिका हद्दीत राहणाऱ्या हद्दीतील कार्यक्रम क्रियात्मक दिव्यांगत्व म्हणजे अंधत्व, अल्पदृष्टी, कर्णबधीर, बहिरेपणा, कमी ऐकू येणे, लोकोमोटर डिसेबिलिटी, ठेंगूपणा, डिसऑर्डर, सेरेब्रल पॉल्सी, मॅक्युलर डिस्पॉर, दीर्घकाळ मज्जासंस्था विकार, विशिष्ट शैक्षणिक अपंगत्व, कुष्ठपीडित, मल्टिपल डिसेबिलिटी, संभाषण म्हणजे भाषा त्याचा जो असेल, म्हणजे इथं आपल्याला पूर्ण 21 प्रकारचे दिव्यांगत्व दिलेले आहे. त्यामध्ये 21 प्रकारच्या दिव्यांगामध्ये आपण कोणची पण डिसेबिलिटी असेल तर इथे मराठीमध्ये आपल्याला पूर्ण सांगितलेली आहे. असलेल्या व्यक्तींना दरमहा रुपये 2000 रुपयेप्रमाणे वार्षिक रक्कम 24,000 रुपये देण्यात येते. हे पण एक महानगरपालिकेची खूप चांगला उपक्रम आहे की बा जो पण 21 प्रकारचा दिव्यांग असेल त्यांना महिन्याला 2000 रुपये आणि वार्षिक 24,000 रुपये ही पुणे महानगरपालिका देते. अशी प्रत्येक महानगरपालिकेने असं झालंच पाहिजे आणि असे केलंच पाहिजे. आता आपण दिव्यांगांनी आवाज उठवला नाही तर यापुढे आपलं काहीच होणार नाही. म्हणून सर्व दिव्यांगांनी आपला आवाज उठवणे ही खूप गरजेचे आहे. आणि मित्रांनो, तुम्ही असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमची महानगरपालिका कोणती आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तुमच्या महानगरपालिकेवर पण व्हिडिओ बनवणार. धन्यवाद मित्रांनो.